तर ते आपलं पवार साहेबच बरं आहे.
खोऱ्याचं झाड बऱ्याच दिवस लोकांनी बसवायला सांगितलं होतं. तिथं झाड कुजून गेलं. काय कामं करायची ती बी कुजूनच गेली.
अजित पवार.
नाही तर प्रत्येक गावातल्या लोकांना सायकल आणि दोन केंद्र हे आडाव भरपूर बांधणं व्हायची. पाण्याचा जास्त प्रश्न होता.
संपूर्ण देशाचे राज्यातले माणसं.
पुन्हा काय आता काय नक्की काय कोण पाणी आणणार आहे? पाणी न दुसऱ्याला दिलं कोण पाणी आणणार आहे? सांगा की तुम्ही.
साहेबांना.
विकास फक्त अजितदादा करू शकते, त्यांच्या ती धमक आहे. कुठलं
आज आपण आलोय लोणी गावात. लोणी गावातील जनतेचा कौल काय आहे? कोण होणार आमदार हे आपण पाहणार आहोत. तुमचं काय मत आहे? बारामती विधानसभा निवडणूक चालू आहे. युगेंद्र पवार, अजित पवार हे दोन तुल्यबळ पवार घराण्यातले उमेदवार आहेत. तुमचं कोणाला मत? काय मत आहे बाबा? बारामती विधानसभा निवडणूक चालू आहे. युगेंद्र पवार आणि अजित पवार हे दोन तुल्यबळ पवार घराण्यातले उमेदवार आहेत. तुमचं कोणाला मत आहे?
साहेबांना.
पवार साहेब, अजित पवार.
अजितदादा का?
विकासाचा मग धरून आम्ही अजितदादा.
तुमचं काय मत आहे?
आपल्याला याविषयी काही बोलायचं.
ठीक.
साहेबांना.
युगेंद्र पवार साहेबांना का?
साहेबांना कसं यायला की बारामतीचं जुनं मान, संपूर्ण देशाचे राज्यातले माणसं पूर्ण, त्याच्यामुळे अडचण येत नाही आणि विचार चांगली, काम करण्याची त्यांच्याकडे धमक आहे.
युगेंद्र पवार निवडल्यानंतर विकास करते काम होते.
करणार की, करणार की काम. कार्यकर्ता जोरात आहे ती.
कोण?
युगेंद्र दादा.
हा, योगेंद्र जोरात आहे म्हणा, नाहीतर काय नाही.
साहेब पाटील आहे म्हणून ते युगेंद्र निवडून येणार ना. आणि लोक बी साहेबांच्यामुळे त्यांच्या पाठीमागे. जिकडे साहेब असतील तिकडेच लोक जाणार. म्हणजे हा आता लोकसभेला तेच झालं ना, साहेब असल्यामुळे सुप्रियाताई निवडून आले.
तुमचं काय मत आहे बाबा? कुणाला मत?
तर काय कुणाला द्यावं हेच काय कळणार.
सोडा, सोडा. मी सोडा हे.
बर. बर, आता कुणाला द्यावं? आता ते आमचं पुढं जे घड्याळाकडे आहे, तर काय करायचं आता? आमचं म्हणणं काय अजून काय फिक्स झालं नाही कुणाला द्यावं. तर आता ते आपलं पवार साहेबच बरं आहे.
होय.
हा, बरोबर आहे. पवार साहेबाला युगेंद्र पवार चांगला माणूस, घेऊ बी चांगला होता, पण हे दुसरीकडे त्याच्यामुळं गळ्याला आले.
हा, हा.
काय तेव्हा बघू आता एवढी युगेंद्र पवार आहे.
बोला की.
तुमचं काय म्हणणं?
काय नको आम्हाला बोला.
बोला म्हणे.
काय म्हणणं आहे? पवार साहेबांनाच मत द्यायचंय.
हा.
बाकीचं काय मग विषय? आता जे कार्यकर्ते आता सगळे आता सुधारणा केली सगळी, बारामतीचा तालुका चांगला सुंदर बनवलाय, त्यांनाच मत देणार.
कुणाला?
पवार साहेबांनाच मतं
हा, असं म्हणा की
दादांनी कामं चांगली केली. हॉस्पिटलमध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न, आज लोणी भापकर गावात टँकर चालू होता, लोकांना प्यायला पाणी नव्हतं अजिबात. दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिकडं वडगावला विहिरीचं काम केलं. आम्ही स्वतःच विहिरीचं काम केलं होतं, ते घेतलं होतं. ते काम करून नंतर दादांनी पाईपलाईन करून तिथल्या लोकांचं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. नाही तर प्रत्येक गावातल्या लोकांना सायकल आणि 2 किंडल हे आडाव भरपूर भांडणं व्हायची, पाण्याचा जास्त प्रश्न होता. दादांनी पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवला आहे. आमची दादाकडे एवढीच मागणी आहे की दादाने आम्हाला फक्त शेतीच्या पाणी दिलं पाहिजे, कारण आम्हाला जिरायत बाग आहे आमचा, आम्हाला 8 महिन्यात पाणी असतं फक्त, नाही तर अवघड आहे पाणी अभाव.
म्हणून द्या.
म्हणून दादा हा, दादांनी शब्द दिलेला आहे, करतील दादा.
दादा करतील तुम्हाला जिरायत. जिरायत बागाचे का प्रश्न झाला तुमचा?
हो, दादा बोलले मला या जिरायत बागायचं नाव करायचे,
संपून टाकायचं.
हा, संपून टाकायचं 23 गावांत. अजित दादा.
बारामती विधानसभा रणसंग्राम, बारामती विधानसभा, युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं मत कोणाला?
अजित पवार.
अजित पवार का?
कारण की काय कसं झालंय, आम्ही लहानपणापासून म्हणजे आम्ही पाचवी सहावीला असताना 35 सायकल अडकून घेऊन जायचो. तर पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते, एक वेळा देशाचे कृषी मंत्री होते, परत संरक्षण मंत्री होते, लोक राष्ट्रीय नेते होते. तर त्यांनी आमच्या गावाला कधी टँकर मुक्त केलं नाही. अजित दादाने आम्हाला जे आम्ही एक वडगाव निंबाळकर पहिलं पाण्याची टीम बसवली आणि गाव आमचं टँकर मुक्त. पाचवी सहावीला असताना आम्ही कॅन लहान असताना can cycle अडचण येत होतो, ती बंद झाली. त्यामुळे आम्ही आमचा अजितदादाला
त्याचे काम आहे भरपूर, त्यामुळे त्यांना तेच निवडून येणार आणि त्यांनाच मतदान होणार.
तुमचं कोणाच बाबा?
अजित दादा करून घेत आहे म्हणून मग त्याला ज्यांना जुना नेता आहे आणि तरफदार काम करणारे चांगले असं वाटतं तेच निवडून यावं अशी लोकांची नेहमी काय स्वतः माझी बी
म्हणून
ठीक. एकच फक्त मागणं आहे की आपल्या आता कॉलेज सगळे पवार फॅमिलीचेच कॉलेज आहे, त्याच कॉलेजमध्ये आम्ही सगळं शिकलेलो आहे. तरी काही विषय असा झालेला आहे की आज मुलांना नोकऱ्यांचं प्रमाण नाही, म्हणजे एज्युकेटेड लोक रोजगार निर्माण करण्यासाठी यांनी प्रयत्न करावे, ते आमची मागणी आहे.
आमचा अजित दादा.
अजित दादा का?
कारण की त्यांनी विकास कामं केलेली आहे. आता माझ्याच गोष्टीवर जवळजवळ 0.75 कोटी रुपयाचं काम झालं त्यांनाच.
तुमचं कोणाला मत आहे?
दादा. त्यांनी सर्व आतापर्यंत सगळं म्हणजे बारामती तालुक्यात त्यांचाच विकास आहे बाकी.
हो.
हा.
म्हणून
हा, म्हणून.
तुमचं कोणाचं बाबा? तुमचं कोणाला मत?
दादा.
का दादांना का?
का आता बरं केले त्यांनी, म्हणजे आपलं म्हणजे चाललंय असं.
पाणी आले का तुमच्या लोणीला?
नाही आलं. पुन्हा ठेव. काय आता काय नक्की काय कोण पाणी आणणार आहे? पाणी न दुसऱ्याला दिलं कोण पाणी आणणार आहे? सांगा की तुम्ही.
बरोबर.
हा नाही नाही, मी दुसऱ्या तुम्ही सांगा दुसऱ्यांमध्ये तू पाणी आणील का ती?
बरोबर आहे.
हा.
म्हणून दादा.
हा.
हा.
येऊ का माघारी मग?
ते बाबा कोण होणार? युगेंद्र पवार, अजित पवार, हे दोन पवार उभे आहेत, तर तुमचं कोणाला मत आहे?
अजित
का अजित दादा का?
विश्वासच माणूस आहे ना.
तुमचं काय म्हणणे बाबा, युगेंद्र पवार, अजित पवार?
साहजिकच अजित पवार.
का भाऊ?
कारण उभा महाराष्ट्र बघतोय, उभा महाराष्ट्र अजितदादांना एक विकास पुरुष म्हणून दादांची ओळख विकास पुरुष म्हणून एक महाराष्ट्र तालुक्यात, महाराष्ट्र राज्यात आहे. त्याच वेळेस बारामती तालुका शहराचा व ग्रामीण भागाचा दादांनी जो विकासाचा कायापालट केलाय, त्यामुळे निश्चितच समस्त बारामतीकरांची साथ अजितदादांना.
तुमच्या लोणीला पाणी आलंय का? पाणी विकास झाला का लोणीला?
हो, आलेले.
काय कामं राहण्यात किंवा काय कामं करायची?
काय कामं निश्चितच राहिलेले असतील, काय प्रास्ताविक असतील, पण निश्चितच अजितदादाच्या माध्यमातून सर्व कामे होतील.
तुमचं कोणाला मत? का हो?
कारण दादांनी आतापर्यंत भरपूर योजना सर्वसामान्य लाडकी बहीण योजना असेल, मुलांना फ्री शिक्षण असेल, परत आणखीन आमच्या गावचं पाण्याचा पिण्याचा प्रश्न असेल, फिल्टरचं पाण्याची सोय सुविधा आता चालू आहे काम, लवकरात लवकर ते पण पाणी पोचेल.
तुमचं काय हो बाबा, तुम्हाला कोणाला मत आहे?
अजित दादा.
हा.
आम्हाला खोऱ्याचं झाड बऱ्याच दिवस लोकांनी बसवायला सांगितलं होतं, तिथं झाड कुजून गेलं. काय कामं करायची ती ती बी कुजूनच गेली. ह्याच्यासाठी अजित दादा मध्ये द्यायचं.
होय.
हो.
पाणी येईल का आता?
पाणी आलंय ना पाणी.
होय.
हा.
विकास झालाय लोणीचा?
विकास झालाय, काय राहिला ते होणार दादाच्या हाती सगळा.
हा, कामं झाल्यात का?
कामं झाली.
होय.
हो.
तुमचं काय मत आहे?
अजितदादा.
हा.
कारण अजितदादांनी गावाला आमच्या म्हणजे लोणी भापकरला एक पाण्याची मोठी टाकी बांधली आणि आमच्या लोणी भापकर मधनं 10 गावांना पाण्याची योजना पिण्याच्या आणि आम्हाला शेतीसाठी सुद्धा पाणी आणलंय दादांनी.
तुमचं काय मत आहे?
अजितदादा पवार.
का भाऊ?
काय नाही, आता बघा ना, पिण्याच्या पाण्याची जी टंचाई होती पहिली, ते आता वडगाववरून जो टँक पाणी आले मोठ्या प्रमाणात जवळजवळ 1.5-2 कोटी लिटरची टाकी बांधली. तिथं त्यांनी वॉटर प्युरिफायर तिथून बसून अख्ख्या गावाला शुद्ध पाण्याची प्रकल्प राबवला त्यांनी एवढा मोठा. आता इथून पुढे जी मागे जी प्रॉब्लेम होतो पाण्याचा, वाड्या वस्तींचं महत्वाचं, वाड्या वस्तींपर्यंत त्यांची पाईपलाईन पोहोचलेली, ही दादांच्या पुढाकारामुळे काम झालेलं आहे अजितदादांनी, त्याच्यामुळं आम्ही सदैव त्यांच्या बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं काय मत आहे मामा?
आमचं मत अजितदादा होतं, कारण की ते बारामती तालुक्यात विकास फक्त अजितदादाच करू शकतो. त्यांच्या ती धमक आहे कुठलं काम करण्याची किंवा अशी क्षमता आहे त्यांच्याकडे. आपण एखादं काम घेऊन गेलो की दादा ते करणारच, त्यांच्याकडे ती क्वालिटी आहे. म्हणून आमचं मग अजितदादा.
अजित पवार करतेच काम.
हा. हा.
हा? काय नाही, बस बाकी.
अजित पवार दादांची कामं भरपूर आहेत, प्रत्येक गावात दादांची कामं चाललेली आहेत. नेता बी खंबीर नेतृत्व आहे त्यांचं, त्यामुळं त्यावेळेस पण दादाच येणार हे आम्हाला पूर्ण गॅरंटी.